आणि एटीएम मधनं पैसे नसल्यानं पिंपरी चिंचवडमध्ये एटीएमची तोडफोड करण्यात आली आहे. पिंपरीच्या पिंपळे गुरव भागातल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या एटीएम मधला हा प्रकार आहे. एटीएम मशीनच्या काचेवर सिमेंटचे ब्लॉक मारत ही तोडफोड झाली. या एटीएममध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कॅश नाहीये, त्याचमुळे संतापून रात्री ही तोडफोड करण्यात आली आहे. नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत आता. नाजिम, ही कधीची घटना समोर आलेली आहे आणि आता काय कशा प्रकारे कारवाई करण्यात येते पुढे?
काल रात्री हा प्रकार घडल्याचं या ठिकाणी तिथल्या स्थानिकांकडून या ठिकाणी सांगण्यात येते. आर्थिक वर्ष म्हणजे 1 एप्रिल पासून हा जो आर्थिक वर्ष सुरू झालं तेव्हापासून अनेक एटीएम मध्ये जे आहेत ते पैसे नाही आहेत, त्यामुळं नागरिकांना जो आहे तो नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून कॅश नसल्यामुळेच हा जो राग आहे तो संतप्त नागरिकांकडून व्यक्त करण्यात आल्याचं देखील माहिती त्या ठिकाणच्या सामान्य नागरिक आहेत, स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याकडून दिली जाते.
बर,
बँक ऑफ महाराष्ट्राचं हे एटीएम आहे आणि त्या एटीएमचे जे मशीन दोन आहेत, एक डिपॉझिटचं होतं आणि एक एटीएम मधून पैसे काढण्याचं होतं. त्या दोन्ही मशीनच्या ज्या काचा आहेत त्या ठिकाणी फोडण्यात आलेल्या आहेत. संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त होत आहेत. त्यामुळं आता पुन्हा एकदा कधी कॅश या एटीएम मध्ये येते आणि हा प्रश्न मिटतो याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागून आहे. अश्विन.
धन्यवाद नाजिम या सगळ्या माहितीबद्दल.